नमस्कार, मी नेहा रवींद्र माने, Ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा संपर्क संघटक. काल जे रामदासभाई कदम यांनी टीव्हीवरती मुलाखतीमध्ये वक्तव्य केलं उद्धवजी आणि आदित्यजी ठाकरे यांच्या संदर्भात, त्यांनी खरं तर दिशा सालियनच्या संदर्भात तिचे वडील 5 वर्षानंतर न्यायालयात गेलेले आहेत. न्यायदेवता जो काय न्याय द्यायचा तो देईल, परंतु आदित्यजी ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांच्या संदर्भात रामदासभाई कदम यांनी अत्यंत खालच्या दर्जाला जाऊन वक्तव्य केलेलं आहे. मी ते आता बोलू शकत नाही, कारण त्यांनी प्रचंड अर्वाच्य शब्द वापरलेले आहेत आणि त्यांच्या त्या शब्द वापरण्याला आम्ही त्यांचा निषेध करतो रामदासभाईंचा. दुसरं म्हणजे अतिशय मोठी पदं शिवसेनेच्या जीवावरती ठाकरे घराण्यावर, तिथे ठाकरे घराण्यात च्या जवळ असलेले हे आणि मोठी पदं उपभोगूनसुद्धा आता त्यांच्याच आशीर्वादाने त्यांचा मुलगासुद्धा मंत्री आहे. असं असताना आदित्यजी आणि उद्धवजी ठाकरे यांच्याबद्दल त्यांनी देश सोडून पळून जावं असे जे वक्तव्य करतायत आणि अधिवेशन काळात जी स्वतःला साफसाफ म्हणून भुई धोपटून आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा जो केविलवाणा प्रयत्न करत आहेत त्यांचा आम्ही महिला आघाडी निषेध करत आहोत. सालियान प्रकरणात खरं तर न्यायालय काय तो न्याय देईल आणि न्यायदेवता जो न्याय देईल तो सगळे स्वीकारणार आहेत, परंतु निव्वळ आपला कुठंतरी राग व्यक्त करणं आणि तो व्यक्त करण्यासाठी आदित्यजी ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांना अर्वाच्य शब्दात बोलणं त्यांनी जर टाळलं नाही तर महिला आघाडी रस्त्यावर उतरेल आणि आम्ही पूर्ण महिला आघाडी त्यांचा रामदासभाई कदमांचा निषेध करत आहोत.